Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
तालुक्यातील पाटील वस्ती सांगोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गेले 2 महिने फक्त एका शिक्षिकेवर शाळेची जबाबदारी असल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. या संदर्भात पालक वर्गाने, नागरिकांनी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना निवेदन देऊन शाळेत तात्काळ शिक्षक नेमणुकीची मागणी केली आहे. सदर शाळेत पहिली ते चौथीपर्यंत 37 विद्यार्थी तसेच बालवाडीमध्ये 15 विद्यार्थी असे एकूण 52 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र सध्या शाळेत केवळ राजश्री सोमनाथ अक्कलकोटे या एकमेव शिक्षिका कार्यरत असल्याने सर्व वर्गाचं अध्यापन एका शिक्षिकेवर पडले. त्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षणावर विपरीत परिणाम होत असून विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे, असं पालकांनी निवेदनात नमूद केलंय. दरम्यान पालकांनी याबाबत गटशिक्षणाधिकारी कार्यालयाशी तसेच केंद्र प्रमुखांकडे वारंवार पाठपुरावा केला. मात्र बदली पोर्टलवरील त्रुटींमुळे संबंधित शाळेला दुसरा शिक्षक उपलब्ध झाला नसल्याचं समोर आलं. या संदर्भात शिक्षिकेने 14 जुलै 2025 रोजी गटशिक्षण अधिकारी सांगोला तर 8 ऑगस्ट 2025 रोजी प्राथमिक शिक्षणाधिकारी सोलापूर यांच्याकडे लेखी अर्ज सादर केले असल्याची माहिती पालकांनी दिली आहे. यावर पालकांनी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची भेट घेऊन या प्रकरणात लक्ष घालावे अशी विनंती केली. पालक प्रतिनिधी राजेंद्र पाटील, खंडू पाटील यांच्यासह अनेक पालक उपस्थित होते. आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ गटशिक्षणाधिकारी सुयोग नवले यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून शाळेतील परिस्थितीची माहिती दिली. यावर गटशिक्षणाधिकारी नवले यांनी शक्य तितक्या लवकर शाळेला कायमस्वरूपी शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासन दिलं. पालक वर्गाने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी तातडीने शिक्षक नेमणूक होणे अत्यावश्यक असल्याचं स्पष्ट केलंय. अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा इशाराही देण्यात आलाय. शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये हीच माझी प्राथमिकता आहे. पालकांनी केलेली मागणी रास्त असून मी स्वतः गटशिक्षणाधिकारी सुयोग नवले साहेब यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांनी शाळेला लवकरच कायमस्वरूपी शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलंय. या प्रश्नावर मी स्वतः लक्ष ठेवून असल्याचं आमदार दीपक आबा साळुंखे पाटील म्हणालेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.